हृदय रडते तेव्हा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे तुम्ही पुरुष. नैतिक मूल्यांची जोपासना न करणारे तुम्ही पुरुष, नैतिक मूल्यांची जोपासना न करणारे तुम्ही पुरुष, मुक्तपणे बाहेरच्या खाली बाईच्या नादी लागून, मुक्तपणे बाहेर ख्याली बाईच्या नादी लागून अब्रूला मातीमोल करता. तुमच्याजवळ थोडीही अब्रू नाही, तरीही मर्द म्हणून स्वतःला मानवी समाजात मिरविता. नैतिक मूल्याची जोपासना न करणारे तुम्ही पुरुष मुक्तपणे बाहेर ख्याली बाईच्या नादी लागून अब्रूला मातीमोल करता. तुमच्याजवळ थोडीही अब्रू नाही, तरीही मर्द म्हणून स्वतःला मानवी समाजामध्ये मिरविता. आणि स्वतःला तुम्ही फारच प्रतिष्ठित समजता. आणि स्वतःला तुम्ही फारच प्रतिष्ठित समजता. ही तुमच्यातली विकृती नव्हे तर मग काय आहे? ही तुमच्यातील विकृती नव्हे तर मग काय आहे? तुम्ही स्वतः स्वतःला आदरणीय दर्शविता. तुम्ही स्वतः स्वतःला आदरणीय दर्शविता. गळ्यात फुलांचा हार घातल्याने कोणतीही स्त्री, गळ्यात फुलांचा हार घातल्याने कोणतीही स्त्री बायको होत नसते एखाद्या पुरुषाची. गळ्यात फुलांचा हार घातल्याने कोणतीही स्त्री बायको होत नसते एखाद्या पुरुषाची. एकमेकांना अभिप्रेत नसलेलं आचरण संपूर्ण आयुष्य बर्बाद करणारं असते. पती पत्नीच्या जीवनात प्रेम जिव्हाळ्याचे आदरणीय निखळ संबंध नसतील तर अशा जीवनात आनंद तरी कुठून मिळणार? परस्परांच्या संमतीनं स्वीकारलेलं मानवी जीवन जगावं स्त्री पुरुषाने. परस्परांच्या संमतीनं स्वीकारलेलं मानवी जीवन जगावं स्त्री पुरुषाने एक व्यक्ती म्हणून. निसर्गाने निर्माण केलेले समान दोन अस्तित्व राहावे समानतेने, एकमेकांना पूरक बनून, एकमेकांना पूरक बनून. मानवी जीवनाच्या प्रकाशात, मानवी जीवनाच्या प्रकाशात, मानवी जीवनाच्या प्रकाशात.